नमस्कार मित्रांनो, केव्हा केव्हा असं होतं की काही कारणानं समजा तुमचे पार्टनर, म्हणजे हा व्हिडिओ स्त्रियांसाठी आहे की काही कारणानं जर तुमचे पार्टनर अवेलेबल नसतील किंवा काही बाहेरगावी गेले असतील, कामानिमित्त गेले असतील किंवा इतर जागी नोकरी करत असतील, तर अशा वेळेला केव्हा केव्हा एखाद्या स्त्रीवर पाळी येते की त्यांचा गॅप थोडा जास्त होऊन जातो आणि कुठं न कुठं स्त्रियांची इच्छा ही तर म्हणजे होतेच. तर त्याच्यामुळं अशा वेळेला स्त्रियांनी काय करायला पाहिजे त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवित आहे. मित्रांनो, जे काही FDA approval product available आहेत त्याच्याच विषयी मी तुम्हाला नेहमी सांगत असतो. तर जर खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, असंच एक प्रॉडक्ट माझ्या हातामध्ये आलेलं आहे, स्कोअर वाईब्स म्हणून. हे मी ऑनलाईन मागवलेलं आहे, माझ्या क्लिनिकमध्ये अवेलेबल नाही आहे. त्याच्यामध्ये एक व्हायब्रेटिंग रिंग आहे. हे व्हायब्रेटिंग रिंग आणि त्याचे ही चार्जेबल असल्यामुळं तुम्हाला म्हणजे वारंवार खर्च करण्याची गरज नाही. काहीतरी 1600 रुपयाची किंमत आहे. ऑनलाईन काही अजून तुम्हाला स्वस्त भेटेल किंवा तुमच्या शेजारी कोणत्याही मेडिकल स्टोअर्सवर हे स्कोअर कंपनीचं व्हायब्रेटिंग रिंग भेटतं. तर हे व्हायब्रेटिंग रिंग आम्ही जसं पुरुषांना आम्ही यूज करायला ॲडवाईस करतो, त्याचप्रमाणे काही वेळाला स्त्रियांनीसुद्धा ह्या व्हायब्रेटिंग रिंगचा वापर करून घेऊन आपलं सेक्च्युअल ऑर्गॅझम ते त्यांना मिळू शकतं. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवित आहे. तर मित्रांनो, सोपं आहे. हा समजा वजानल पार्ट आहे. स्त्रियांनी काय करायचं आहे, इथे एक बटन आहे, हे बटन प्रेस करायचं आहे. जसे हे बटन प्रेस केलं, आता हे व्हायब्रेशन सुरू झालेलं आहे. तर जस्ट याच्यामध्ये वजानामध्ये इन्सर्ट करून ठेवायचं आहे, फक्त याला असं इन्सर्ट करून ठेवायचं आहे. तर या इन्सर्शनमुळं काय झालं की पूर्ण म्हणजे आतमध्ये व्हायब्रेशन होत आहेत आणि त्या व्हायब्रेशनमुळं बार्थोलिन ग्लँड स्टिम्युलेट होत आहेत आणि त्यांना ऑर्गॅझम मिळण्यासाठी जसं आपण हस्तमैथून करून आपण ऑर्गॅझम मिळवून घेतो, त्याचप्रमाणे स्त्रियांना जेव्हा हस्तमैथून करायचं असेल तर तेव्हा आपल्या बोटाचा वगैरे वापर न करता जर त्यांनी व्हायब्रेटिंग रिंगचा जर वापर केला तर मला वाटतं जे सेक्च्युअल कामकिडीमधून जे त्यांना आनंद मिळतो तोच आनंद या व्हायब्रेटिंग रिंगमुळं पण मिळू शकतो. तर मित्रांनो, केव्हाही हे व्हायब्रेटिंग रिंग जर तुम्ही वापर करायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन त्याला तुम्ही मागू शकता आणि हे परचेस करून तुम्ही तुमच्या लैंगिक आयुष्यासाठी याचा उपयोग करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.